आकाशवाणी, मंदार कुलकर्णी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातला प्रचार समाप्त. महाराष्ट्रातल्या पुणे, शिरूरसह देशातल्या 96 मतदारसंघांमध्ये उद्या मतदान. उत्तराखंडमधील प्रसिद्ध बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे खुले. भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजे इस्रोकडून ॲडिटिव्ह टेक्नॉलॉजी या तंत्रज्ञानाद्वारे उत्पादित केलेल्या द्रव रॉकेट इंजिनाची चाचणी. भारतीय कुस्तीपटू अमन शेरावत पॅरिसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र. आणि पुढच्या 2-3 दिवसांमध्ये आंध्र प्रदेश, तेलंगणसह विविध राज्यांमध्ये मुसळधार पावसाचा तर महाराष्ट्रात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याचा भारतीय हवामान विभागाचा अंदाज. आता सविस्तर बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातला प्रचार काल समाप्त झाला. या निमित्तानं ठिकठिकाणी प्रचार सभा आणि रोड शो यांचं आयोजन करण्यात आलं. या टप्प्यात 9 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 96 मतदारसंघांमध्ये उद्या मतदान होणार आहे. आंध्र प्रदेशमध्ये एकाच टप्प्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी तर ओडिशा विधानसभेसाठीच्या पहिल्या टप्प्याचा प्रचारही काल संपला. आंध्र प्रदेशात 175 मतदारसंघांमध्ये तर ओडिशात 147 पैकी 28 मतदारसंघांमध्ये उद्या मतदान होणार आहे. पंतप्रधान आणि भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते नरेंद्र मोदी यांच्या काल ओडिशात 3 ठिकाणी आणि झारखंडमध्ये एका ठिकाणी अशा 4 प्रचार सभा झाल्या. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे वरिष्ठ नेते अमित शहा यांनी तेलंगणमधल्या विकाराबाद इथं तर भाजपाचे अध्यक्ष JP Nadda यांनी आंध्र प्रदेशातल्या तिरुपती इथं सभा घेतली. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची बिहारमधल्या समस्तीपूर इथं, पक्षाचे वरिष्ठ नेते राहुल गांधी यांची आंध्र प्रदेशातल्या कडापा मतदारसंघात तर राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी यादव यांची दरभंगा जिल्ह्यात अलीनगर इथं सभा झाली. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यातल्या पुणे, शिरूर आणि मावळ या मतदारसंघांसह अहमदनगर, शिर्डी, नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बीड इथं उद्या मतदान होणार आहे. पुण्यात महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी प्रचारसभा घेतली. देशाच्या प्रगतीसाठी आणि सुखसमृद्धीसाठी भाजपच्या मागं खंबीरपणे उभे राहा असं आवाहन गडकरी यांनी यावेळी केलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही पुण्यात प्रचारसभा झाली. ही निवडणूक देशाचा नेता निवडण्यासाठी आहे. देश मजबूत करण्यासाठी नरेंद्र मोदी यांच्या मागं भक्कमपणे उभे राहा असं आवाहन फडणवीस यांनी केलं.
शिरूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी प्रचारसभा घेतली. लोकशाही टिकवायची असेल तर नेहरू आणि गांधींचे विचार मजबूत करायला हवेत, असं पवार म्हणाले. ही निवडणूक लोकशाही वाचवण्यासाठी आहे, असं काँग्रेस नेते अभिषेक मनु सिंघवी काल पुण्यात श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित वार्तालाप कार्यक्रमात म्हणाले. सरकार स्थापनेसाठी 272 इतकं संख्याबळ आवश्यक असताना त्यांना 400 पार कशासाठी हवे आहेत, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. काँग्रेसच्या नेतृत्वातल्या सरकारांनी अनुसूचित जाती जमातींच्या कल्याणासाठीचे कायदे तसंच आदिवासी समाजासाठीचा वनहक्क कायदा केला, असं काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियांका गांधी नंदुरबारमध्ये झालेल्या सभेत म्हणाल्या. पंतप्रधान आणि भाजपाचे नेते नरेंद्र मोदी लोकसभेच्या पुढच्या टप्प्यांमध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी आज पश्चिम बंगालमध्ये सभा घेणार आहेत. त्यांचं काल कोलकात्यात आगमन झालं. त्यांची आज उत्तर 24 परगणा जिल्ह्यात जगद्दल इथं सभा होणार आहे. त्यानंतर हावडामधील पांचला तसंच हुगळीमधील चिंचुरा आणि परशुरा इथं आयोजित केल्या जाणाऱ्या सभांना ते संबोधित करणार आहेत. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात एकंदर 65.68% मतदान झाल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. पुरुष मतदारांपैकी 66.89% मतदारांनी, महिला मतदारांपैकी 64.41% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावल्याची सुधारित आकडेवारी निवडणूक आयोगानं जाहीर केली आहे. आसाममधील सर्वाधिक म्हणजे 85.34% महिला मतदारांनी आपला हक्क बजावला, तर पश्चिम बंगालमध्ये हे प्रमाण 83% इतकं होतं. उत्तर प्रदेशात मात्र सर्वात कमी म्हणजे 56% महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला, असं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. या बातम्या आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही ऐकू शकता. उत्तराखंडमध्ये चमोली जिल्ह्यातल्या प्रसिद्ध बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे आज पहाटे उघडण्यात आले. भाविकांनी मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. संपूर्ण मंदिराला झेंडूच्या फुलांची मोठी सजावट करण्यात आली आहे. भाविकांना दर्शन योग्य पद्धतीनं घेता यावं यासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. बद्रीनाथचे दरवाजे खुले झाल्यामुळं चारही धामांमध्ये आता भाविकांना दर्शन घेता येणार आहे. केदारनाथ, यमुनोत्री आणि गंगोत्री या मंदिरांचे दरवाजे शुक्रवारी उघडण्यात आले. भारतीय अवकाश संशोधन संस्थेनं म्हणजे इस्रोनं ॲडिटिव्ह टेक्नॉलॉजी या तंत्रज्ञानाद्वारे उत्पादित केलेल्या द्रव रॉकेट इंजिनाची चाचणी घेतली. तमिळनाडूतल्या महेंद्रगिरी इथल्या इस्रोच्या केंद्रात ही चाचणी घेण्यात आली. या नवीन इंजिनात एकूण 14 भागांऐवजी एकच भाग आहे आणि विविध भागांना जोडणारे 19 सांधे त्यात नसतील. त्यामुळं प्रत्येक इंजिनात वापरल्या जाणाऱ्या कच्च्या मालाच्या वापरात मोठ्या प्रमाणावर बचत होणार आहे. तसंच उत्पादनासाठी लागणारा वेळ 60% कमी होणार आहे.
मणिपूरमध्ये अनेक महिन्यानंतर काल कोरोनाचा संसर्ग झालेल्या एका रुग्णाची नोंद झाली. एका 66 वर्षाच्या महिलेला संसर्ग झाला असून इम्फाळमधल्या जवाहरलाल नेहरू वैद्यकीय विज्ञान संस्थेत तिला उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. छातीत दुखत असल्यामुळं तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तेव्हा झालेल्या चाचणी दरम्यान कोरोनाचं निदान झालं. मात्र काळजीचं कोणतंही कारण नसून रुग्णालय सज्ज असल्याचं रुग्णालयानं म्हटलं आहे. भारतीय कुस्तीपटू अमन शेरावत पॅरिसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र ठरलेला तो पहिलाच पुरुष मल्ल आहे. तुर्कीमधल्या इस्तंबूल इथं काल झालेल्या जागतिक कुस्ती ऑलिम्पिक पात्रता स्पर्धेत पुरुषांच्या 57 किलो फ्री स्टाईल गटात अमन पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरला. यापूर्वीच्या सर्व 5 पात्रता जागा भारतीय महिला कुस्तीपटूंनी मिळवल्या आहेत. थायलंडमधल्या पटाया इथं झालेल्या दिव्यांगांच्या भारतोलन विश्वचषक स्पर्धेत भारताच्या सकीना खातून हिनं 2 कांस्य पदक पटकावली. तिनं महिलांच्या 55 किलोच्या स्पर्धेत 93 किलो वजन उचलून सर्वोत्कृष्ट लिफ्ट आणि एकूण लिफ्ट प्रकारात ही पदकं मिळवली. महिलांच्या 67 किलोच्या स्पर्धेत कस्तुरी राजमणी हिनं 105 किलो वजन उचलून कांस्य पदक मिळवलं. या स्पर्धेत पुरुषांच्या 65 किलोच्या गटात भारताच्या अशोक मलिकनं 197 किलो वजन उचलून सुवर्णपदक पटकावलं, तर पुरुषांच्या 49 किलोच्या गटात परमजीत सिंगनं 162 किलो वजन उचलून रौप्य पदक मिळवलं. भारताच्या साहिल सिलवाल आणि विक्रांत मलिक यांनी स्लोव्हेनियामधल्या क्रंच इथं झालेल्या पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत एकूण सुवर्ण आणि रौप्य पदकं पटकावली. साहिलनं 77.81 मीटर तर विक्रांतनं 75.28 मीटर अंतर नोंदवलं. भालाफेकीतला 89.94 मीटरचा राष्ट्रीय विक्रम नीरज चोप्राच्या नावावर आहे. दरम्यान ओडिशातल्या भुवनेश्वर इथं आजपासून राष्ट्रीय महासंघ वरिष्ठ ॲथलेटिक्स स्पर्धा सुरू होत आहे. या स्पर्धेत भालाफेकपटू नीरज चोप्रा आज आपल्या कामगिरीचं दर्शन घडवणार आहे. जेस्विन अल्ड्रिन, तेजिंदर पाल सिंग तूर, अमोज जेकब, मोहम्मद अजमल हे खेळाडूही या स्पर्धेत सहभागी होत आहेत. हवामान. आंध्र प्रदेश, तेलंगण, ओडिशा, तमिळनाडू, कर्नाटकात विविध ठिकाणी पुढच्या 2-3 दिवसांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवला आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, झारखंड, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रात काल अनेक जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यांसह मुसळधार पाऊस झाला. कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले इथं ढगफुटी सदृश पाऊस झाला. आजही अनेक ठिकाणी पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. सध्या सुरू असलेल्या पावसामुळे देशातल्या अनेक भागांमध्ये असलेली उष्णतेची लाट कमी झाली आहे.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातला प्रचार समाप्त. महाराष्ट्रातल्या पुणे, शिरूरसह देशातल्या 96 मतदारसंघांमध्ये उद्या मतदान. उत्तराखंडमधील प्रसिद्ध बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे खुले. भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजे इस्रोकडून ॲडिटिव्ह टेक्नॉलॉजी या तंत्रज्ञानाद्वारे उत्पादित केलेल्या द्रव रॉकेट इंजिनाची चाचणी. भारतीय कुस्तीपटू अमन शेरावत पॅरिसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र. आणि पुढच्या 2-3 दिवसांमध्ये आंध्र प्रदेश, तेलंगणसह विविध राज्यांमध्ये मुसळधार पावसाचा तर महाराष्ट्रात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याचा भारतीय हवामान विभागाचा अंदाज. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.